आपण पाहताय महाधुरळा.
हे जे काही आत्ता तुम्हाला बघायला मिळालं, ही ठरवून केलेली हुल्लडबाजी आहे. नेहमीप्रमाणे सभा गुंडाळलेली आहे. माझे प्रश्न जाऊ दे, पण ज्येष्ठ सभासद हे मगासपासून इथे उभे आहेत कंटिन्युअस, त्यांचा एकही प्रश्न ऐकून घेण्यात आला नाही. माझा आक्षेप नोंदवण्यासाठी माईक देण्यात आला, पण तो आक्षेप सुद्धा तिथे ऐकून घेण्यात आला नाही. त्यांनी काहीतरी थातूर मातूर एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केला, पोटनियम दुरुस्ती का करताय, पण ते एक्सप्लेनेशन मला मंजूर नाही आहे. म्हणूनच सर्वसाधारण सभेमध्ये मला त्याचा आक्षेप मांडायचा होता. पण सर्वसाधारणमध्ये जरी त्यांनी हा विषय रेटून गेला असला तरी हा शेवट नाही. याच्यावरती अजूनही राज्य शासनाकडे जाईल, याच्यावरती पूर्ण प्रोसेस आहे. मी वरपर्यंत याचं एक्सप्लेनेशन मागणार आहे. मला आजही 2125 संचालक करण्यावरती यांच्याकडून रीतसर एक्सप्लेनेशन मिळालेलं नाही आहे किंवा समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, त्यांना जी माझ्याकडनं सहकार्याची अपेक्षा होती ती मी केलेली आहे, माझ्या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे शब्द न पाळणारं कोण आहे आणि शब्द पाळणारं कोण आहे हे आज अखंड मला वाटतंय सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
तुम्ही हे समाधान काम करत समाधी नाही का?
त्यांनी जे सांगितलं ना की प्रश्न तुम्ही लेखी द्या, लेखी प्रश्न द्यायचे होते ते आम्ही लेखी दिले होते. जे काही आम्हाला सर्वसाधारण सभेमध्ये प्रश्न विचारायचे असतात ते तुम्ही विचारून देणं अपेक्षित असतं. मी म्हणते माझे तर जाऊ दे, मी तर उद्या बोर्डामध्ये सुद्धा त्यांना विचारेन, पण मग सभासदांची काय चूक आहे? तुम्ही म्हटलेला सभासदांचे प्रश्न ऐकून घेणार, 3-3 तास चालवणार, 3 तासापैकी 2.5 तास तर चेअरमन बोलतात आणि मग MD बोलतात. सभासद कधी बोलायचे? मागचे तर सभासद सगळे उठून गेले. तुम्ही अडीच अडीच तास जर एकटेच भाषण करायला लागला तर लोक कंटाळणार. लोक सकाळपासून येऊन बसतात. भुदरगड वगैरे खूप लांब लांब लोक येतात. चंदगड, भुदरगड असतील, राधानगरी असतील, लांब लांब लोक आलेली असतात आणि सकाळी लवकर येऊन बसलेली असतात. तुम्ही जे लेखी प्रश्न उत्तरं वाचताय त्याच्या आधी जर सभासदांना बोलायची संधी दिली असती, त्यांच्या शंकेचं निरसन इथं केलं असतं, कारण संपूर्ण प्रशासन वरती बसलेलं असतं. तुम्हाला ही संधी असती लोकांच्या शंकेचं निरसन करून देण्याची. तुम्ही प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं अपेक्षित नसतं, प्रशासनाने उत्तर देणं अपेक्षित असतं. ते सुद्धा साधं तुम्ही करू शकत नाहीये. म्हणजे ही दुर्दैवी बाब आहे की तुम्ही म्हणताना मोठ्या गोष्टी म्हणता, पण तुम्ही करताना काही करत नाही. मग नुसतं हे बोलण्यापुरतं आहे का आणि करणं काहीच नाही? आता मला म्हणतात ते प्रश्न लेखी द्या. माझे काही प्रश्न नव्हते, माझे प्रश्न फक्त माझा निषेध नोंदवणं इतकंच होतं. जे माझ्या संस्थांचे प्रश्न होते ते त्यांना ऑलरेडी लेखी दिलेले आहेत. पण या ज्येष्ठ संचालकांचे काही प्रश्न होते, त्यांचे ऐकून घ्यायला पाहिजे होते. ते मला आता उभं राहून सांगत होते त्यांना 512 कोटीचं काय म्हणतात जोड पाहिजे होती, विश्लेषण पाहिजे होतं. अहवालावरती एक त्यांनी सांगितलं की हा मागच्या वर्षीचा अहवाल आहे म्हणून भाजपच्या स्थानिक नेत्यांचे फोटो नाही आहेत. अहवाल जरी मागचा असला तरी तो लेखाजोखा मागच्या वर्षीचा आहे, अहवालची छपाई या वर्षाची आहे. त्यामुळे जर महायुती म्हणून मुश्रीफ साहेब डंका वाजवत आहेत तर त्यांनी महायुती म्हटल्यावरती भाजपच्या नेत्यांचा सुद्धा फोटो इन्क्लूड करणं गरजेचं होतं. जेव्हा त्यांनी हा विषय तिथे मांडला तेव्हा त्यांनी जर मला माईक दिला असता तर मी त्यांना प्रतिप्रश्न विचारला असता. 21च्या 25 संचालक का करायचे याचं सुद्धा मला प्रतिप्रश्न आहेत. त्यांना ती उत्तरं नाही आहेत त्यांच्याकडे, म्हणून त्यांचं फक्त हे काम रेटून नेण्याचं चाललेलं आहे.
दरवर्षी आपल्या आक्रमकता आपल्याला पाहायला.